नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंचा मोर्चा आझाद मैदानात यशस्वी झाला. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर या मोर्चाला शरद पवार साहेबांनी देखील हजेरी लावली. आपल्यासोबत आमदार सुनील शिंदे आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत. सुनील सर नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
काय आजचा मोर्चा यशस्वी झाल्यानंतरच्या शिवसैनिकांच्या काय भावना आहेत? ठाकरे बंधू प्लस त्याला मोठी ताकद मिळाली पवार साहेबांची आणि महाविकास आघाडीचे नेते होते बाळासाहेब थोरात देखील होते. एक आमदार म्हणून, एक शिवसैनिक म्हणून काय सांगाल मतदार राजाला, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही जो शिवसैनिक आहे त्यांना काय सांगाल?
एक शिवसैनिक म्हणून मला निश्चितच माझ्या मनाला हा आनंद होतोय की <clears throat> शिवसेनेची खऱ्या अर्थानं ताकद, मग ते उद्धव साहेब असतील आणि याच्यापूर्वी उद्धव साहेब राजसाहेब एकत्र असतानाची जी ताकद, मधल्या काळात दुर्दैवाने जे काही प्रकार झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकत्र येऊन निर्माण होणारी ताकद, ह्या सगळ्या भविष्यातील उत्तम गोष्टी आम्ही ज्यावेळेला मनामध्ये आणतो त्यावेळेला मनाला निश्चित आनंद मिळतो. आणि त्यासोबत आज एक आमदार म्हणून मला राजकीय विषयाच्या संदर्भाने ज्यावेळेला मी याकडे बघतो त्यावेळेला आमदार म्हणून एका व्यासपीठावरती महाराष्ट्रातल्या किंवा हिंदुस्थानातल्या एका ज्वलंत प्रश्नाच्या संदर्भाने मग माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव साहेब, आदित्य साहेब, इतर डाव्या पक्षांचे नेते असतील, शेका पक्षाचे नेते असतील, काँग्रेसची बडी मंडळी असतील, आज एका व्यासपीठावरती येऊन आज संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या दुबार मतदारांचा प्रश्न असेल किंवा बोगस नोंदणीचा प्रश्न असेल, ज्याच्याकडे <clears throat> निवडणूक आयोग अतिशय गंभीरतेने बघायला पाहिजे ते बघत नाही किंवा यामागे काहीतरी फार मोठं कटकारस्थान हे आता देशातील प्रत्येक जनतेच्या मनामध्ये हे सगळं प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि याच्यावरती पोटतिडकीनं कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी अतिशय ताकदीनं रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या प्रश्नाला वाचा पडली पाहिजे. ह्या सगळ्या भावनांना आज खऱ्या अर्थानं या मोर्चाच्या माध्यमातून वाव मिळालेला आहे. जनतेचा जो रोष आहे किंवा जनतेचा या संदर्भाचा जो आक्रोश आहे तो या संदर्भाने या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि याच्यातनं फार मोठी एक <clears throat> लोकशाहीतील फार मोठी बंडखोरी किंवा लोकशाहीतील फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहणार आहे की ज्याच्यावरती खरी लोकशाही मजबूत करण्याची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे ते खऱ्या अर्थानं आज कुठेतरी विकले गेलेत किंवा कोणाच्या तरी बंधनात आहेत. ही भावना ज्यावेळेला जनतेच्या मनामध्ये निर्माण होते त्यावेळेला त्याच्याविरुद्धचा रोष किंवा आक्रोश काय असतो तो आजच्या मोर्चाच्या माध्यमातून बघायला मिळालेला आहे. योग्य वेळी योग्य माणसांनी याची दखल घ्यावी, अन्यथा त्यांना भविष्यात फार मोठ्या असंतोषाला सामोरं जावं लागेल. असं संपूर्ण चित्र या याच्यातनं आज काही गोष्टी न बोलता दिसलेल्या आहेत, काही गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत. अजून किती वेळा दाखवायचं? उद्धव साहेबांनी या ठिकाणी पुराव्यासहित गोष्टी दाखवलेल्या आहेत, आदित्य साहेबांनी दाखवलेल्या आहेत, तिकडे संपूर्ण हिंदुस्थानभर यांच्या आपले नेते
काँग्रेसचे नेते
गांधी साहेब आहेत, त्यांनी राहुल गांधी साहेब आहेत, त्यांनी या ठिकाणी सगळ्या पुराव्यानिशी स्पष्ट केलेलं आहे आणि
राहुल गांधी. प्रेझेंटेशन दिलेलं त्यांनी.
त्याचं प्रेझेंटेशन करून दाखवून दिलेलं आहे. म्हणजे बोलता बोलता नाव माझ्या तोंडावर जिभेवर असतानाच बोलण्याच्या ओघात थोडंसं राहून गेलं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी संपूर्ण सादरीकरण होत असताना त्याच्याकडे गंभीरतेनं न बघणं हा देखील फार मोठा गुन्हा आहे आणि जनतेच्या लोकशाहीच्या न्यायालयामध्ये या गुन्हेगारांना कधीही मोकळीक मिळणार नाही.
हरकत नाही.
आज ना उद्या त्यांना या गुन्ह्याची सजा निश्चित मिळाल्याशिवाय निश्चित मिळणार याची मला खात्री आहे.
धन्यवाद सुनील सर आमच्याशी वार्तालाप केल्याबद्दल. मतदार राजा आता तरी जागा हो. शिवसैनिक आणि मतदार राजांनी या मुलाखतीच्या बाबतीत आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराव्यात. मी पत्रकार मंगेश आपले आभार मानतो. धन्यवाद.